महाराष्ट्रात एक असं गाव आहे जे महाराष्ट्राच्या नकाशावरच नाहीये, नकाशावरचं गावाचं अस्तित्व नाहीये, त्यामुळे या गावात कोणत्याच सोयी सुविधा पोहोचलेल्या नाहीयेत. पाहूयात या संदर्भातला एक रिपोर्ट. नांदेड जिल्ह्यातल्या किनवट या आदिवासी तालुक्यातलं वाघदरी गाव. प्रांतवार रचनेनंतर अडीचशे लोकसंख्येचं हे गाव आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रात आलं, मात्र महाराष्ट्राच्या नकाशावर अजूनही या गावाची नोंद नाही. महसुली नोंदच नसल्यानं गावात कुठल्याच सुविधा पोचल्या नाहीत. जवळपास साडेचार हजार हेक्टर शेतजमीन असली तरी महसुली नोंद नसल्यानं कुणाकडे जमिनीचा सातबारा नाही. सातबारा नसल्यानं पीक विमा, अनुदान अशा कुठल्याच योजनेचा फायदा गावाला मिळत नाही. जात प्रमाणपत्र नाही, वनहक्क जमीन पट्टे नाहीत. सगळ्यात अडचणीची बाब म्हणजे या गावाला जाण्यासाठी रस्ताही नाही.
मुख्य रस्ता तर नाहीच, गाव बी नकाशावर नाही आमचं. हो, आंध्रात आहे ते कळणार, महाराष्ट्रात आहे ते कळणार. फक्त आम्ही महाराष्ट्रामध्ये धान्य खातो, पाणी पितो हे आम्ही म्हणतो. मग आता हाय कुणीकड हे अजून काही आम्हाला कळणार आलंय.
गाव नकाशावरच नसल्याचं कळल्यानंतर सहाय्यक जिल्हाधिकारी एस कार्तिकेयन यांनी पायी आणि नंतर दुचाकीवर प्रवास करत गावात भेट देऊन समस्या जाणून घेतली. काही दिवसात आकारबंदी करून हे गाव महाराष्ट्र आणि देशाच्या नकाशावर येईल अशी अपेक्षा आहे.